बरं, ठीक, सर्वांना सूचना आहे. यावेळेस आपण आजूबाजूला जर उभे असणार तर लवकरात आपण मंडपात यावं, कारण त्यांचं मी प्रभूमध्ये स्वागत करीत आहे. आणि त्याबरोबर या ठिकाणी
आनंद आहे आणि आज आपण या ठिकाणी सर्व आनंदाने या दोन्ही लेकरांचं मागणी, त्यानंतर विवाह व्हावा या अपेक्षेने आपण सर्व उपस्थित आहात, त्याबद्दल प्रभूच्या नावाला धन्यवाद देतो. तर एवढंच प्रार्थना करू आणि लगेच आपण मागणीचा कार्यक्रम सुरुवात करणार आहोत. सेवकाने त्यांचं हे शब्द ऐकले तेव्हा त्यांनी भूमीपर्यंत लोवून परमेश्वरास नमन केले. मग त्या सेवकाने सोन्या रुप्याचे दागिने व वस्त्रे करून रिबकेला दिली आणि तिचा भाऊ, तिच्या आई यास बहुमोल वस्तू दिल्या. प्रभू परमेश्वर या सत्य आणि पवित्र वचनावर आशीर्वाद देवो. तुम्ही उपस्थित आहात. तुम्हाला प्रश्न या प्रकारे विचारला जात आहे की आपला मुलगा चिरंजीव आशिष आणि या ठिकाणी चिरंजीव सौका स्मिता ही बसलेली आहे. आपली इच्छा आहे की चिरंजीव आशिष याच्याबरोबर स्मिता संगती मागणी व्हावी अशी आपली इच्छा आहे का? पांगराण मंडीचे पांगराण बहुमत, बहुमत, ठीक आहे. तर नंतर आता करंजी इथले जे आपले लोक आहे, मंडीचे लोक आहेत, त्यांना मी विचारतो की यांनी आशिष वळवी वर आणि वधू स्मिता गावित या दोघांचं मागणी व्हावी अशी आपली इच्छा आहे का? करंजी इथलं इच्छा आहे का?
ठीक आहे, तर होकार दिला आहे. आता या ठिकाणी वधूचे वडील आणि आई बसलेले आहे. तुम्हाला प्रश्न हा विचारण्यात येत आहे की आपली मुलगी सुधा गावित आणि या ठिकाणी बसलेला आशिष वळवी हा बसलेला आहे. आपली इच्छा आहे की आपली मुलीचं या वरासंगती मागणी व्हावी अशी इच्छा आहे? इच्छा आहे ना मनापासून? हां, ठीक आहे. मग वर या ठिकाणी बसलेला आहे, तर यांनी आपल्या साहेब आपण बसलेला आहे, तर आपला मुलगा आशिष गावित वळवी आणि सुधा गावित, तर आपल्या मुलाबरोबर या मुली संगती वधू संगती मागणी व्हावी अशी आपली इच्छा आहे. पण ना फार जोरात बोललं तुम्ही, ठीक, तर आभारी आहे. तर आता सर्वांनी संमती दिलेली आहे, सर्वांनी प्रश्नाचं उत्तर आपण दिलेलं आहे, होकार दिलेला आहे. आता दोन्ही लेकरांना विचारण्याची अत्यंत गरज आहे, कारण त्याने नकार केला तर आपल्याला इथे बसता येणार नाही. आशिष, बरोबर ना? हां, तर आशिष वळवी, तुम्हाला आम्ही विचारतो की आपल्यासमोर सीता गावित ही बसलेली आहे, आपली इच्छा आहे की मागणी व्हावी याची इच्छा आहे मनापासून? ठीक आहे. सुविधा, तुला प्रश्न येत आहे की तुझ्यासमोर वराजा बसलेला आहे आशिष वळवी, आपली इच्छा आहे की मागणी व्हावी असं इच्छा आहे ना मनापासून? हां, ठीक आहे. तर हे उत्तम प्रकारचं संमती दिलेली आहे. तर आपण विशेष एक प्रार्थना करू. रेव्हरंड शांत साहेब पुढे या आणि या प्रिय लोकांनी सर्वांनी संमती, लेकरांनी संमती दिलेली आहे, तर विशेष ते प्रार्थना करतील आणि त्यानंतर आपण पुढचा भाग आहे त्यांच्याकडे आपण
प्रार्थना करू. परमपिता परमेश्वरा,
आणलेले आहे. विशेष या ठिकाणी पाळकसाहेब आहे, अब्दुल पाळकसाहेब, ते पुढे येतील आणि या पेडावर ते प्रार्थना करतील.
बरं, आज या लग्नविधीच्या सोहळ्याच्या निमित्ताने जी मागणी किंवा ज्याला आपण साखरपुडा म्हणतो, एंगेजमेंट म्हणतो, त्याची प्रक्रिया पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी ज्या काही वस्तू, जे काही स्वीट्स गोड आणलेलं आहे, मुलगा आणि मुली दोघं एकमेकाला भरवतील, तर त्याच्यासाठी मला वाटतं या सर्व गोष्टी परमेश्वराच्या पवित्र हातामध्ये सोपणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून म्हणून या ज्या रिंग्ज आहेत आणि हे जे स्वीट आलेलं आहे, ते परमेश्वराला आपण समर्पित करूया. खऱ्या अर्थाने या सोन्याच्या ज्या अंगठ्या आहेत किंवा जे या ठिकाणी पेढे आहेत, ते फक्त एक प्रतिकात्मक आहेत. त्याच्याद्वारे परमेश्वराचा आशीर्वाद या दोघं लेकरांवर सदैव असावा, यासाठी आपण ह्या वस्तू परमेश्वराला समर्पित करत असतो. आणि म्हणूनच आज प्रार्थनेच्याद्वारे या वस्तू आणि हे स्वीट परमेश्वराच्या पवित्र आशीर्वादाने भरावं यासाठी आपण विशेषतः प्रार्थना करणार आहोत. प्रभू, आम्ही तुला धन्यवाद देतो, तुझी स्तुती, स्तुती आणि स्तुती करतो तुझ्या सर्व कृपेबद्दल, दयेबद्दल.
तर यावेळेस आपण आशिष कुमार उभे राहा आणि कुमारी सुविधा तू पण उभे राहा. एक पेढा घे.
इकडे फिरून जा दादा.
हा, इकडे समोर करा.
खाऊ घाला.
हां. घ्या. दे. हा, सर्व खाऊन घ्यायचं. खाऊन घ्या आणखी. दुसरा घे. हां, चल. घे, चल. हां.
इकडे पाहून घ्यायचं.
हां, जरा. हां, खाऊन घ्या. लागेल परत सांगा आहेस. अढळ प्रेमभाव.
प्रेमभाव.
प्रेमाचं.
प्रेमाचं.
प्रतीक म्हणून, प्रेमाचं प्रतीक म्हणून.
प्रेमाचं प्रतीक म्हणून.
ही अंगठी.
ही अंगठी.
देतो.
देतो.
अंगठी.
इकडे फिरून जातो रे आशिष, आशिष इकडे. हा, विटी दाखव.
इकडे पाहिजे दादा.
थांबा, हा. चल.
दादा, इकडे पाहिजे.
चलो. हां, माझे मग. अचल, अचल.
अचल.
अढळ.
अढळ.
प्रेमभाव, प्रेमभाव.
प्रेमभाव.
प्रेमाचं.
प्रेमाचं.
प्रतीक म्हणून.
प्रतीक म्हणून.
ही अंगठी.
ही अंगठी.
देते.
देते.
काय झालं बोला.
समोर बघा.
नाही, मी नाही आहे इथे, नाही आहे. काय झालं आता?
थांबा.
एकमेकांकडे पाहून.
हां हां, राहू दे, करू दे त्यांना. तुम्ही डोक्यावर बर्फ ठेवा, शांत राहा.
एक मिनिट, एक मिनिट.
अजिबात तुम्ही काय रिॲक्ट करू नका. काय व्हायचं ते करू देत त्यांना साईडवर. काहीही करू देत त्यांना साईडवर, तुम्ही शांत राहा. अजिबात नाही तसं खुर्ची घेऊन पण बसू नका. हे चुकतंय तुमचं. नको नको नको, जरा वीक पडतात आपली लोक ना, तिथे थांबा. बरं, मी जरा 5 मिनिटांनी करतो.
इकडे फोटो काढून घ्या.
त्यांचा इगो कुठेही हर्ट होईल असं काहीच
आशिष दादा.
इकडे पाहून.
तिकडचा हात वरती घे थोडासा. हां, बस. तिकडचा, तिकडचा.
इकडे पाहायचं.
ओके.
हां, नाही नाही, राहू दे, राहू दे. निघून जाईल. हां हां, टाक. टाळ्या वाजवा.
दादा, हात लावा.
इकडे बघा.
हां.
फिरून जा जरा.
इकडे बघा.
नीट करून नको. अशी.
इकडे पाहायचं दादा.
नीट करून नको. बरं. प्रार्थना करू एक. बोळा.
तुझी स्तुती करतो. आदरमान, महिमा, गौरव आम्ही तुला देतो. आज या उत्तम प्रसंगी प्रभुदेवा, मागणी होत असताना आशिष आणि श्वेता, तुझा गौरव त्यांच्या जीवनाकडून करून घे. येशूच्या नावाने मागतो म्हणून तू ऐक. आमेन.
प्रभूच्या नावाला धन्यवाद देतो की या ठिकाणी चिरंजीव आशिष वळवी आणि चिरंजीव श्वेता गावित हे दोन्ही लेकरांचं मागणी झालेली आहे असं मी देवाचा सेवक या नात्याने जाहीर करत आहे. ठीक आहे, thank you. हा, पुढचा वेळ चला.